न्यूज न्यूज चोपडा विधानसभा मतदारसंघातील महातीचे उमेदवार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचा दणदणीत विजय चोपड्यात घनशक्ती विरुद्ध जनशक्ती विजय प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे बत्तीस हजार तीनशे तेरा मोठ्या मताधिक्याने निवडून आले यात महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर अप्पा सोनवणे यांचा मोठा पराभव झाला यावेळी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचेही संवाद साधताना त्यांनी सांगितले की घनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा विजय आहे व जनतेने जो पुन्हा विश्वास दाखवला आहे तो विश्वास पूर्ण करेल व संपूर्ण चोपडा मतदारसंघातील जनतेच्या मी ऋणी राहील असे त्यांनी सांगितले व चोपड्यात प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या विजयाची दिवाळी साजरी करण्यात आली शहरात ठिकठिकाणी शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले एकच मोठा जल्लोष करण्याबाबत लाडक्या बहिणींच्या भावाचा विजय मोठ्या मताधिकाने विजय करण्यात आला आहे सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे चोपडा dan di झालेलेोदय तंब्रचा सेनापती बाळासाहेब ठाकरे विचार घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे लाडके आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय अनिलदादा पाटील आमदार लता सोने शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अजितदादा गटाचे आणि आर पी आयचे आणि माझ्यावर मनापासून प्रेम करणारी चोपड्याची जनता जिल्ह्यातली जनता आणि ज्यांना ज्या आत्ता होतं की प्राध्यापक चंद्रकांत सोनोने निवडून यायला हवेत ज्यांनी यांनी मदत केली मग ते काही विरोधी पक्षातले लोक आहेत की ज्यांचे छुपे हात माझ्या पाठीमागे होते या साऱ्यांच्या आशीर्वादाने आज शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे आणि शिवसेनेच्या भगवा फडकून या भागाला न्याय देण्याचा आपला प्रयत्न सातत्याने राहणार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रींनी ज्या योजना लावल्या आहेत ह्या योजना आपल्या जिल्ह्यात आपल्या तालुक्यात कशा पद्धतीने राबवते ते यासाठी सारा प्रयत्न राहणार आहे हे इलेक्शन जे होतं हे चोपड्या तालुक्यातील भ्रष्टपुरारी वर्ष सर्वसामान्य जनता असं हे इलेक्शन होतं आणि जनतेने दाखवून दिलं की जनता कोणा मागे म्हणून जनताला काम पाहिजे आणि जनता कामावरती खुश आहे आणि कामावर खुश असल्यामुळे जनतेने कामाला मतदान केलं आमदार लता सोनोने यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये झालेला विकास आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनी दिलेला हा निधी या निधीमुळेच ह्या चोपड्या तालुक्यात एवढा विकासाची गंगा आपण आणू शकलो आणि त्याचाच हा आशीर्वाद जनतेने आम्हाला दिला याबद्दल चोपड्याच्या जन ेचं मतदारांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं मी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हा ऋणात राहू इच्छितो त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो अण्णासाहेब एकीकडे एक एक संपूर्ण तालुक्यातील जे इतर पक्षाचे प पदाधिकारी नेते आणि एकीकडे एक अण्णा चंद्रकांत सोहणे आणि कार्यकर्ते लढत मतदारसंघामध्ये असताना त्या कुठेतरी वातावरण व्यक्तिद्वे द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला या काय सांगणार या, या संदर्भात व्यक्ती झालाच वे एखाद्या व्यक्तीला वे त्याच्या जातीमुळे टार्गेट करायचं आणि विकासाच्या आड यायचं की झारेचे शुक्राचार्य चोपडा शहरातले जे पुढारी सर्व पक्षीय ज्यांनी व्यक्तिशा विरोध केला आहे झार्यातील शुक्राचार यांना विकास नको आहे यांना सर्व पक्षीय राजकारण हवं हो आहे ज्या माध्यमातून सहकार या तालुक्याचा संपूर्ण बुडाला तसं भविष्यामध्ये संपूर्ण नगरपालिका असेल किंवा इतर कार्य असेल हे थांबलं पाहिजे या भावनेतनं यांचं काम सातत्य आणि त्यामुळेच यांनी सातत्याने विरोध हा केला सर्व पक्ष एक झालेत पण जनता आमच्या मागे होती आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून विश्वास होता की इथे शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार विजय होईल कारण या तालुक्याची जनता ही हुशार आहे बुद्धिमंत आहे आणि त्याग बलिदान शोरे यामध्ये पण या कणयाबंदींचं बलिदान ही चोपड्याची शिवसेनेत उसरलेले नाहीत त्यामुळे त्या बलिदानावरती आहे त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला हे शम संपादन करता आले